हॅलो. आज निमित्ताने पालखी मिरवणूक आणि वृक्ष दिंडीचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यासाठी प्रथमतः या ठिकाणी मंचकावर विराजमान आपल्या संत सावतामाळी ग्रामपंचायत सदस्य श्रीयुत रवींद्र, यानंतर व्यासपीठावरील ग्रामपंचायत सदस्य, यानंतर व्यासपीठावर विराजमान, यानंतर आर.जे. महाजन.
काय सांगणार साहेब, आज आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी वृक्षारोपणही करण्यात आलं.
आज अडावद येथील SY Mahajan विद्यालय आणि खाजगी आदर्श प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने एक आषाढी एकादशीच्या निमित्ताने खूप एक चांगला असा उपक्रम, वृक्षदिंडी आणि वृक्ष लागवड. आणि आज काळाची जी गरज आहे की तालुक्यात असो की आपल्या महाराष्ट्रात वृक्ष लागवड व्हायला पाहिजे, किंबहुना आपल्याला जे तापमान वाढतं आहे ते कसं कमी करता येईल, पाऊस कसा जास्त आपल्या तालुक्यात पडेल आणि सर्व शेतकरी राजा कसा समाधानी आणि सुखी होईल, याच्यासाठी वृक्ष लागवड हा एक चांगला उपक्रम या शाळेने घेतला. त्याबद्दल त्या शाळेचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि अडावदवासियांना आणि सर्व तालुकावासियांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.